20व्या शतकातील एक महान संत, ज्यांनी भारतीय अध्यात्मशास्त्राचे, विशेषतः क्रियायोगाचे ज्ञान भारतीयांबरोबरच विदेशी नागरिकांनाही दिले. आपल्या प्रेरणादायी व्याख्यानातून आणि लेखनातून आशेचे किरण अनेकांना दाखविले. ते आदरणीय परमहंस योगानंदजी यश म्हणजे काय ह्याबद्दल काय सांगतात ते जरूर ऐका. ज्यांच्याजवळ खरा आनंद अथवा यश नाही असे लोक जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा असा विचार करू नका की जीवन हे असेच असते. तुम्हाला जसे व्हावे असे वाटते तसेच तुम्ही स्वतःला घडवू शकता. तुम्ही जे अंतर्यामी मिळवले आहे त्यावरून तुमचे यश निश्चित होत असते. बाहेर तुमच्याजवळ काहीच नसेल आणि तुम्ही अंतर्यामी आनंदी असाल तर तुमच्याजवळ सर्वच यश आहे. केवळ बाह्य परिस्थितीवरून तुम्ही माणसाचे मूल्यमापन करू शकत नाही. म्हणूनच भौतिक यशापेक्षाही नैतिक यश, चुकीच्या सवयी व मनोवेगांपासून मिळालेली मुक्ती जास्त आनंद देते. नैतिक यशात एक मानसिक आनंद असतो जो बाहेरची कोणतीही भौतिक परिस्थिती हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही तुमचा सर्व वेळ पैसे मिळवण्यात घालवू शकता, पण तो पैसा तुम्ही शोधत असलेले चिरकाल टिकणारे सुख आणि आनंद निर्माण करू शकणार नाही. खरे म्हणजे तो त्याच्याबरोबर आणखी दुःख घेऊन येईल, कारण शांती आणि आनंद मनात असतो, वस्तूत नाही. जर आपल्या मनाला शिस्त लावण्यासाठी तुम्ही काही वेळ देऊ शकत नसाल तर कितीही मोठी भौतिक समृद्धी असली तरी ती तुमचे समाधान करू शकत नाही. ही शिस्त म्हणजे छळण्याची प्रक्रिया नाही, तर ज्या विचारांमुळे आणि कृतीमुळे तुम्हाला खऱ्या सुखाप्रत जाता येते ते आत्मसात करण्याचे प्रशिक्षण होय. तुमचा आनंद हेच तुमचे यश आहे. म्हणूनच तो आनंद दुसऱ्या कुणालाही तुमच्यापासून हिरावून घेऊ देऊ नका. जे तुम्हाला दुःखी करतात त्यांच्यापासून आपले स्वतःचे संरक्षण करा. जेव्हा मी तरुण होतो तेव्हा एखाद्याने माझ्याबद्दल असत्य सांगितले तर मला ते अजिबात सहन होत नसे. पण नंतर माझ्या असे लक्षात आले की लोकांनी आपल्याला चांगले म्हणण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या सत्सत विवेक बुद्धीचे समाधान होणे अधिक महत्त्वाचे आहे. जेव्हा तुमची सत्सत विवेक बुद्धी स्वच्छ असते आणि जेव्हा तुम्हाला हे माहीत असते की तुम्ही योग्य गोष्टच करीत आहात, तेव्हा तुम्हाला कशाचीही भीती वाटत नाही. जर तुम्ही पैसा मिळवू शकत नसाल तर त्याचे कारण तुम्ही त्यावर खऱ्या अर्थाने चित्त एकाग्र केलेले नसते. त्याचप्रमाणे जर तुम्ही आनंदी नसाल तर त्याचे कारणही आनंद मिळवण्यावर तुम्ही तुमचे लक्ष केंद्रित केलेले नसते.
सोन्याची पिशवी वाहून नेणाऱ्या खेचराला त्याच्या पाठीवरच्या ओझ्याची किंमत माहीत नसते. त्याचप्रमाणे जीवनाच्या या प्रवासाच्या शेवटी आपल्याला काहीतरी सुख मिळणार आहे या आशेने जीवनाचे ओझे वाहण्यात माणूस इतका गुंतला आहे की त्याला हे कळत नाही की आत्म्याचे सर्वोच्च आणि शाश्वत सुख त्याच्या अंतरात्म्यातच आहे. कारण तो सुखाचा शोध वस्तूमध्ये घेत असतो. त्याला हे मात्र समजत नाही की ती सुखाची संपत्ती आधीच आपल्या स्वतःजवळ आहे, आपल्या अंतरातच आहे. परमहंस योगानंदजी पुढे सांगतात, परमेश्वराने तुम्हाला त्याचे पुत्र बनवले आहे, तुम्ही मात्र स्वतःला एक भिकारी बनवले आहे. आपण एक असहाय्य मर्त्य जीव आहोत अशी तुम्ही स्वतःची खात्री करून घेतलेली आहे. तुम्हाला काम मिळणार नाही अशी तुमची खात्री करून देण्याची प्रत्येक माणसाला तुम्ही संधी दिली तर आपण कामातून गेलेलो आहोत आणि आपलं सगळं संपलं आहे असा निकाल तुम्ही आपल्या मनात स्वतःच केलेला असतो. ईश्वराने किंवा दैवाने दिलेला निकाल नव्हे, तर तुम्ही स्वतःविषयी केलेला हुकूमच तुम्हाला गरीब बनवितो किंवा चिंताग्रस्त करतो. यशापयशाचा निर्णय तुम्ही स्वतः स्वतःच्या मनात केलेला असतो. सगळ्या समाजाचे नकारार्थी मत असले तरी ईश्वराने तुम्हाला दिलेल्या दुर्दम्य इच्छाशक्तीची अशी खात्री असेल की अडचणींच्या वेळी आपण एकटे नाही, तर आपल्यातील गुप्त दैवी शक्ती सतत आपल्यासोबत आहे. तेव्हा हा दुर्दम्य आत्मविश्वास त्याच्या आकर्षण शक्तीच्या बळावर तुमच्यासाठी नवे मार्ग उघडतो आहे असे तुम्हाला दिसेल. आत्ताच्या आपल्या स्वतःच्या अवस्थेबद्दल तुम्ही दुःख करू नका आणि चिंताही करू नका. जर तुम्ही चिंता करण्याचे नाकारले आणि योग्य प्रकारे प्रयत्न केला तर तुम्ही शांत राहाल आणि तुम्हाला आपल्या ध्येयाकडे जाण्याचा मार्ग निश्चितपणे सापडेल. हे लक्षात ठेवा की प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा चिंता करता तेव्हा तुम्ही मनाला अडसर लावता आणि त्या अडसराच्या विरुद्ध झगडत असताना तुम्ही तुमच्या हृदयावर आणि मनावर ताण आणता. आपल्या गाडीला ब्रेक लागलेला असताना गाडी चालवण्याचा प्रयत्न आपण करू शकत नाही, कारण आपल्याला हे माहीत असते की त्यामुळे गाडीची यंत्रणा गंभीररित्या बिघडेल. चिंता करणे म्हणजे आपल्या प्रयत्नांच्या चाकांना ब्रेक लावणे असते. त्यामुळे तुम्ही पूर्ण थांबण्याच्या स्थितीत येता. जोपर्यंत तुम्हाला एखादी गोष्ट अशक्य आहे असे वाटत नाही तोपर्यंत जगात अशक्य असे काहीही नाही. आपल्याला जे काही करायचे आहे ते अशक्य आहे अशी तुमची खात्री चिंतेमुळेच होऊ शकते. काळजी करत राहण्याने वेळ आणि शक्ती वाया जाते. त्याऐवजी काहीतरी सकारात्मक प्रयत्न करण्यासाठी मनाचा उपयोग करा. आळशी असण्यापेक्षा भौतिकवादी माणूस होणे आणि काहीतरी मिळवणे हे अधिक चांगले आहे. आळशी माणूस हा मानव आणि ईश्वर ह्या दोघांकडूनही टाकून दिलेला असतो. त्यापेक्षा उद्योगी माणूस बनून पैसा संपादन करा. मात्र पैसा हे तुमच्या यशाचे मोजमाप बनवू नका, कारण बऱ्याच वेळा पैसे कमवणे नव्हे तर तो कमविण्यासाठी केलेल्या सृजनशक्तीच्या उपयोगाने जास्त समाधान मिळते आणि या समाधानातच खरे यश असते.